खटाव गावातील 87 पंतप्रधान आवास घरकुल लाभार्थ्यांना सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या हस्ते मंजूर पत्राचे वाटप करण्यात आले. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनानं महत्वाकांक्षी महाआवास योजना अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक 2 अनुसार खटाव गावासाठी मंजूर झालेल्या 87 घरकुलांच्या लाभार्थ्यांकरता मार्गदर्शन प्रशिक्षण कार्यशाळा व पहिला हप्ता वितरण आणि मंजुरी आदेश प्रदान कार्यक्रम या निमित्तानं विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेले होते. सदर ग्रामसभेवेळी घरकुल लाभार्थींना मार्गदर्शन करण्यासाठी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता ऋषभ पाटील साहेब हे उपस्थित होते. त्याच पद्धतीनं खटाव गावचे यापूर्वीचे सर्व सरपंच, सर्व पंचायत समिती सदस्य यांना या कार्यक्रमानिमित्त विशेष ग्रामसभेला आमंत्रित करण्यात आलेलं होतं. शिवाय गावातील सर्व 87 लाभार्थी या ग्रामसभेसाठी उपस्थित होत्या. या लाभार्थ्यांना आपापली घरं लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याबाबत ग्रामपंचायत मार्फत आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं खटाव गावची एकूण प्रतीक्षा यादी घरकुलासाठी 250 लाभार्थ्यांची आहे. उर्वरित सुमारे 150 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी मिळणेकामी पाठपुरावा सुरू आहे. तरी मंजूर झालेल्या लाभार्थ्यांनी आपापली घरं लवकरात लवकर पूर्ण करून घेऊन ग्रामपंचायतला सहकार्य करावं, अशी सूचना यावेळी विशेष ग्रामसभेमध्ये करण्यात आलेली आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड, माजी सरपंच सुजाता होन्ननावर, सदस्य संजय गागवाडे, गणपती होनमारे, संभा पारोजी लाभार्थी उपस्थित होते.
आमच्या खटाव गावामध्ये मोदी आवास घरकुलमधून 87 घरं मंजूर झालेले आहेत आणि 87 लोकांना मी आवाहन करतो की ताबडतोब घरं बांधून घेऊन परत 200 लोक, 250 लोकांचा अजून म्हणजे बॅकलॉग आहे, त्यांना पण घरं मिळतील आणि ताबडतोब लवकर पूर्ण करून घेण्यात यावं आणि ग्रामपंचायत त्यांना सगळ्या प्रकारे सहकार्य करण्यात येईल एवढंच. आणि नरेंद्र मोदी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब यांचा मी आभार मानतो.
केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये आज रोजी 20 लाख घरकुलांचं अनावरण झालेलं आहे. सदरच्या 20 लाख घरकुल मंजुरी जी झाली, त्यामध्ये मिरज तालुक्यातील खटाव ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना 87 घरं आज रोजी मंजूर झालेली आहे. सदरची 87 घरकुलं लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व लाभार्थ्यांना आज विशेष ग्रामसभेसाठी ग्रामपंचायतीमध्ये एकत्र बोलावण्यात आलं. सर्वांना घरकुल बांधकामाच्या अनुषंगानं माहिती देण्यात आली व सदरची योजना लवकरात लवकर पूर्ण करून त्यांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीनं ग्रामपंचायतीनं त्यांना आवाहन केलेलं आहे. शिवाय 20 लाख घरं मंजूर होत असताना खटाव गावासाठी 87 घरकुलं मंजूर झाल्याबद्दल खटाव गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासनाचे या ठिकाणी आभार मानण्यात आलेले आहे.